मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. हे बघा, असा छोटासा किचन आहे माझा. इथं भांडे घासून ठेवलेत मी.
आई आई किचन मम्मा किचन संडे
हा छोटासा माठ आहे. माठाच्या वर इथेच मी एक पगाड फिट केलेला आहे. छोटासा आहे किचन माझं. इथं असं बरण्या वगैरे सेट केलं ज्या आपल्याला लवकर हाताशी लागतात त्या, जेणेकरून समोरच ठेवल्या म्हणजे लगेच घेता येतं.
Hello guys,
हा adjust fan आहे.
powder bed
हां, पावडरचा डब्बा.
cake
आणि तुझं नाव सांग.
hi Tatu,
हां
hi Tastu,
हां, हाय तास तू. हाय गाईज बोलायचं तिला.
hi Dai,
हाय हाय कर सर्वांना. हाय
hi hi दोस्तों, तुम क्या किया?
हाय दोस्तों, हाँ तुम क्या कर रहे हो?
तो
हाँ, स्ट्रॉबेरी आईस्क्रीम. विचार, तुम्हाला स्ट्रॉबेरी आईस्क्रीम खायचं आहे? हां, स्ट्रॉबेरी.
ओके.
Okay, nice. हां, जेवण केल्यावर मी झोपणार. हां, एकदा तुझं नाव सांग तर.
हाँ दोस्तों,
नाव नाव आरुषी. पुढे.
आभार.
येस.
तुझं नाव काय आहे? तुझं नाव
आपल्या आजच्या मेनूची तयारी झालेली आहे. आज मी बनवणार आहे, हे बघा, इथं तांदूळ घेतला आहे, म्हणजे मी आज बनवणार आहे खिचडी छानपैकी. त्याच्यासाठी व्हेजिटेबल मी कट करून घेतले. इथं आहे माझा छानसा मसाल्याचा डब्बा. हा जो तांदूळ आहे ना, हा पिवळा दिसतो तुम्हाला, आणि त्याच्यामध्ये मुगाची डाळ वगैरे सगळी मिक्स केलेली. तर हा आमच्याकडं अंगणवाडीमध्ये लहान मुलांना शिदा म्हणून भेटतो. त्याच्यामध्ये मीठ, तांदूळ, जिरं, मोहरी, छोटे छोटे सोयाबीनचे तुकडे, मसाला सगळं मिक्स केलेलं आहे. ते फक्त गरम पाण्यामध्ये टाकायचं लहान मुलांसाठी. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही व्हेजिटेबल पण त्यात टाकू शकता. हे बघा, मी तुम्हाला दाखवते त्यात कोणते कोणते इन्ग्रेडियंट्स मिक्स केलेले.
आई.
हे बघा, एवढं साहित्य त्यात मिक्स केलेलं आहे. मूग डाळ आहे,
आई.
तांदूळ आहे, हे सगळं सोया ग्रिट्स म्हणजे बारीक बारीक सोयाबीनचे तुकडे, मोहरी, रेड चिल्ली फ्लेक्स पण आहे, कढीपत्ता, डिहायड्रेटेड व्हेजिटेबल, हळद, खाद्यतेल आणि सूक्ष्म तत्वे, एवढं सगळं याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर असा हा शिदा आहे, याची मी आज खिचडी बनवणार आहे.
खिचडी.
उलटा फोडला गेला आहे माझ्याकडून.
खिचडी.
येस, खिचडी. आणि तू काय करते किचनवर?
मी बसते. तू काय करते?
मी स्वयंपाक करते.
तुम्ही काय करते?
हा.
काय करणार हो तू? मम्मी, तू असं काय करते? असं काय करते? आ? असं असं असं. मी बसलो. मम्मी, इकडे नको. इकडे नको. मम्मा.
दरवाजा लाव, मच्छर येतं.
मम्मी, इकडे नको.
बाहेरून आला, हँडवॉश कर.
ओ, किती कमरा. मेरी कमरा. काय म्हणता? कमरा. काय म्हणता? कमरा. मम्मी, इकडे ये ना गं. ऐ, इकडे ये ना. मम्मा. ऐ.
चला, आता खेळायचं झालं ना, आता अभ्यासाला घ्या. होमवर्क, सुट्टी आहे, अभ्यास करायचा. खेळून झालं ना? आरुषी, अभ्यासाला घे ना बेटा, जा ना, अभ्यास करायचा.
एक मिनिटाचं झाल्यावर ते बंद करू ना.
हा.
आज काय बनवते ग?
भाजी पुरी.
खिचडी बनवते का?
आणि खिचडी.
येस, खिचडी.
नो नो, खिचडी नाही.
ते आईला सांगा ही पाहिजे.
बाई, तू काय अभ्यास करते बघू.
O M D.
O E.
तर कान थांब, मी कान करतो.
बघू, बुक दाखव तुझी.
देखो, हे मला असं करणार आहे. हे बघ कान.
कान.
मामीचे कान.
हा, ये बघा हिचा अभ्यास. असा आहे माझ्या बाईचा अभ्यास. स्टँडिंग लाईन इथं हे टीचरांनी केलं आहे स्टँडिंग लाईन आणि ही माझ्या बाईने केली स्टँडिंग लाईन ना, है ना बाई? बघू इकडे दाखव. हां, इकडं हा असा अभ्यास. चला, इथं जॉईन करून दाखव मला. इथं स्टँडिंग लाईन कर.
हे हे.
हां, कर कर इथं.
कोणतं कर?
हां, इथं कर.
स्टँडिंग नाही.
हां, standing line. Okay, good girl. आता इथं करा. चालू द्या. दादा, तुझा काय अभ्यास आहे दाखव.
मी ही स्टोरी इंग्लिशच्या बुकमध्ये लिहितो.
इंग्लिशच्या बुकमध्ये लिहिणार आहे. आणि तुझी बॅग दाखवतो जरा. 16 तारखेला तुझी शाळा उघडली, बरोबर? 15 तारखेला तुला बॅग आणली ना? ये बघा याची बॅग.
मामी.
या बघा.
मला
अशी पंचायत झाली का आता ह्या साईडनी बुक घालायचे का ह्या साईडनी बुक घालायचे? 8 दिवसात ही अवस्था आहे. आजच 8 दिवस झाले. आज रविवार आहे, आजच 8 दिवस झाले याला बॅग आणली.
29.
स्टँडिंग लाईन. चला, लिहा पटापट.
कोणते
Very good.
एक नंबर, नंबर 3, नंबर चॉकलेट.
सांग तुझं.
आराध्य कल्पेश आव्हाड.
मला.
तू कितवीमध्ये आहे ते पण सांग.
मला.
Fourth A.
दे मला.
तर मंडळी, आमचे डेली ब्लॉग तुम्हाला बघायला आवडेल का मला नक्की कमेंट करून सांगा.
मम्मा. Standing nine. Mama, standing nine. Standing nine. बोल standing nine.
Standing line.
Look line.
नखरे जादा आहे ना, अभ्यास कमी आहे.
Cat.
बघू काय अभ्यास केला दाखव तू.
थांब थोडे नंतर कर.
नंतर दाखव. बरं नंतर दाखव. हा पहिले करून घेते ना.
असं असं.
हां, Standing line,
Standing line,
sleeping line,
पिसली line.
Okay.
हा हा
हां घ्या करू ना.
हा हा करणार. हा हा.
हां हां.
ओके. असं ओके.
ओके
असं ओके.
ओके.
असं.
अगं तू अभ्यास सोडून उद्योगच जादा करती.
असं करणार मग बोल.
आज टीचरनी काय शिकवलं?
मी आम्ही पेस्ट बनवलं, असं बनवलं ग्रीन
आई आज ड्युटी का गं? ड्युटी आज
आज सुट्टी होती तिला
8 वाजता असते.
संडेला.
मंडेला.
सकाळी
संडेला सुट्टी असते.
सातारा.
आमची असते.
मग दोन होते.
आणि ॲनिमल्समधून एलिफंट हे ते सगळे येऊन झाले.
हे बघा मस्त अशी मौसूद खिचडी बनवून तयार झाली. किचनवरच तयार झालं जेवणासाठी.
आई कुकरचा फोटो दाखव ना.
बेटा.
या मंडळी जेवायला. दीदू तू का खाती बाई?
भात.
खिचडी. हां, चला.
नाही, भात.
जेवण झालं, किचन ओटा क्लीन करून झाला, भांडे पण घासून झाले. चला, आता ब्लॉग मी इथंच एंड करते. Bye bye, good night.